तर पोरांनो आणि पोरींनो, आता चालू आहे नवरात्र. मग निघलो कुठं? निघलो केलंबाईच्या भेटीला. संत्या होता आणि इकडे संत्या पण होता. संत्या काय तर दोन शब्द पाठ करून आला, ते ऐकून घ्या.
पाटी आणत यो आणि शंभर शंभर आमच्याकडनं घेत.
हा. माझा बाबा इलेक्शनला उभं राहशील.
कुणाचा काय ना कुणाचा काय चाललंय इकडे, यांच्या शर्ती जमल्या. काय बोलू आता. शांताराम पटीला कशाला थांबलं काय अजून? त्याचा पार्टनरच होतो सखाराम तुकाराम आत्माराम. भर पावसात चालत चालत पोचलो आईच्या कामाने. तसंच सुरुवात केली वर चढायला. वर चढायला गर्दी एवढी होती, पण आपला पांडू हवालदारचं नाव सांगितल्यावर डायरेक्ट व्ही I P दर्शन भेटतो ना. आईच्या पालखीचं दर्शन घेतला. पालखीचं दर्शन घेऊन नाही तिकडे रात्री बाराची आरती चालू झाली. बोललो एकदम पद्धतशीर काम झालं आपला, कारण की दर्शन पण एकदम झटच्यापट झाला. रात्रीचं बारा वाजून गेलतं म्हणून इकडे डीजे विजे सगळा बंद होता. म्हणून इकडे इसवी सन एकोणीसशे ब्याण्णवचं सगळं आदिमानव बसलेला फोटो काढा. फोटो काढता काढता मध्ये जाहिराती पण येत होत्या. तेवढ्यात माननीय आमदार ऋषभ दादा म्हात्रे यांचा इथं सत्कार करण्यात आले. दादांचे सत्कार झाले, पोरांचे नाही झाले. मग पोरा घरी निघली. रात्रीचं एक वाजले तरी असलं धबधब धबधब पाऊस पडताय. काय बोलू आता. योच ना तो Paras Durge राहिला कुठला रे फटीला उभा. पाऊस काय थांबाचा नाही, चला आपला भिजत भिजत घरी. यांच्या आयडिया तरी कुठली आहे काय अजून, एकदम पद्धतशीर ना. निघलो घरी यायला. मग कसा वाटला आजचा मिनी ब्लॉग? लाईक करा. मग आपला आहे ना.